श्रोते हो, नमस्कार. आज आपल्या बहादरपुरा येथील वादळ न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ओबीसी नेते तथा नांदेड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य श्री रामचंद्रजी येलवाड साहेब आणि त्यांच्यासमवेत त्यांच्या सुविद्य पत्नी, ज्या की बहादरपुरा जिल्हा परिषद गटाच्या भावी उमेदवार आहेत, ते या ठिकाणी आज आपल्या स्टुडिओला भेट देण्यासाठी आले. त्या अनुषंगाने आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांचा निवडणुकीचा नेमका अजेंडा काय आहे. नमस्कार येलवाड साहेब. भाईसाहेब नमस्कार. वादळ न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. सर्वप्रथम येलवाड साहेब, आपल्या कार्याविषयी आम्ही तर परिचित आहोतच, पण आमच्या परिसरातील जे आमचे श्रोते आहेत, आमची जनता आहे, आमचे मतदार राजे आहेत, ते उत्सुक आहेत की आपली राजकीय पार्श्वभूमी आपण संक्षिप्तपणे आम्हाला सांगावी.
मी नमस्कार, मी रामचंद्र येईलवाड. 1978ला कॉलेज सोडल्याच्या नंतर उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी म्हणून शेतीकडे वळलो. 79ला 22 दिवस साखळी उपोषण करून संगूच्या वाडीला ग्रामपंचायतचा दर्जा मिळवला आणि 80 साली आदरणीय शेतकरी नेते, शेतकऱ्यांचे हृदय सम्राट स्वर्गीय शरद जोशी यांची कलंबर या गावामध्ये सभा मी ऐकली. त्या ठिकाणी प्रल्हाद कराड, खंडेरावजी मोरे आणि शरद जोशी यांची सभा स्वर्गीय आप्पा, आमचे शंकर आप्पा कलंबरचे यांनी आयोजित केली होती आगडमबाबाच्या वट्यावर. ही सभा ऐकली मी त्यावेळेस अगदी 20 वर्षात, कॉलेज सोडून शेतीत गेले. पण माझ्या पुढे दोन प्रश्न उभा टाकले. चळवळीत तर आजपासून कामाला लागावं, पण आपण ज्या उद्देशाने आलो, शेतीमध्ये विहीर पाडायची आहे, 500 टनाचा मालक व्हायचा आहे, टाटा बिर्ला बरोबर जायचं आहे, हे स्वप्न घेऊन निघालेलं मी आणि आपल्या कुटुंबाला शिकवायचं आहे, भावांना शिकवायचं आहे. तिथून माझी सुरुवात झाली. 83ला 15 माणसं घेऊन मी 3 दिवस परभणीच्या पहिल्या दुसऱ्या अधिवेशनामध्ये होतो. तिथून चळवळीत आम्ही वाहून घेतलं शेतकरी चळवळीमध्ये. 2000पर्यंत अनेक आंदोलनं केली, जेलमध्ये गेलो, लढाया केल्या, शेतकऱ्यांचा पंखा जप्त करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा बंदोबस्त केला, अनेक खटले अंगावर झाले, लढाया केल्या. 2000ला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात गेलो. आजही तिथंच आहे. प्रदेश आघाडीवर प्रदेशाचा उपाध्यक्ष ओबीसी आघाडीमध्ये मी काम करतो. मी त्या काळामध्ये 79 ते 91पर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच नव्हत्या आणि त्या काळात राज्य निवडणूक आयोगाच्या हातात नव्हतं, तर राज्य सरकारच्या हातात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. त्यावेळेस शेतकरी संघटनेचा 91ला आम्ही जिल्हा परिषदेची खुर्ची बळकाव आंदोलन घेतलं आणि प्रशासकीय काळ संपला आणि 92ला जिल्हा परिषदेच्या पहिल्या निवडणुका झाल्या.
माझा दुसरा प्रश्न असा राहील की आपण जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य राहिला, तर तो आपला कार्यकाल आणि कालावधी कोणता होता?
हो. हो, ते सांगतोय मी. 92ला मी पंचायत समितीला हरलो, पायी फिरलो, वाहनं नव्हती, मोटरसायकल सुद्धा नव्हती. आणि 97ला मी याच मतदारसंघातून, मतदारसंघाचे नाव मानसपुरी होते, आता बहादरपुरा आहे, याच मतदारसंघातून मी निवडून आलो. या गावचे सुपुत्र, आमचे मित्र, ओबीसीचेच नेते होते, स्वर्गीय आमचे पुरकुंडवार साहेब, वकील साहेब, ते काँग्रेसचे उमेदवार होते आणि मी त्यांचा विरोधात होतो.
वकील साहेब.
मी त्यावेळेस निवडून आलो. रिकाउंटिंग बी झाली.
आपण कोणत्या पक्षाकडून उमेदवार होता?
मी शेतकरी संघटना, आमची नांगोर ही निशाणी होती त्या काळामध्ये. माझ्यासोबत कोटबाजारच्या वसीमा बेगम आमच्या ताई सगळ्यात जास्त मताने निवडून आल्या आणि सरस्वतीबाई शिंदे या मंगलसांगीच्या तिकडून, दोन्ही महिला होत्या, माझ्याबरोबर निवडून आल्या. 2002 पर्यंत तो माझा राजकीय काळ होता. अतिशय उत्तम चांगलं काम केलं. या भागामध्ये शाळांचं काम केलं, जिथं शाळा नव्हत्या तिथे शाळा बांधल्या, जिथं चौथीची शाळा तिथं सातवीची शाळेची मान्यता दिली आणि पुलमुक्त सर्कल केलं. अनेक ठिकाणी गोरगरिबांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना राबवल्या. मला 30,000 लोकांनी निवडून दिलं माझं काम बघून. आणि मी कामाच्याच भरोश्यावर जातो, मी दामाच्या भरोश्यावर जात नाही.
आपण जिल्हा परिषद सभागृहात असताना एखादी अशी स्मरणीय उल्लेखनीय कामगिरी झाली?
उल्लेखनीय कामगिरी, प्रताप पाटील चिखलीकर सुद्धा त्यावेळेस पदाधिकारी होते, हरिहरराव भोसीकर होते आमच्याबरोबर, संभाजीराव धुळगंडे सुद्धा अध्यक्ष झाले आपल्या भागातले. त्या काळामध्ये एक जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये सभापती पदावरून शिक्षण सभापती असताना आत्ताचे आमदार आपले आदरणीय आमदार साहेब प्रतापराव चिखलीकर साहेबांनी एक ठराव मांडला की कंधारची जिल्हा परिषदची शाळा अमुक अमुक संस्थेला वर्ग करायची आणि मी त्याला विरोध केला. ती शाळा बंद पडली, पण संस्थेकडे वर्ग आजपर्यंत झाली नाही. हे उल्लेखनीय त्या तिथलं काम आहे. असे अनेक कामं आहेत सर, की ज्याला 17-17 वर्षे कोट बाजारची माणसं एमब्या घेऊन फिरत होती, काय त्यांना मिळालं नव्हतं, बजेट मिळालं नाही, पैसे मिळाले नाही, पण 15 दिवसात मी चेक काढून दिला.
माझा अतिशय महत्त्वाचा दुसरा प्रश्न असा राहील की आपण महाराष्ट्राचे ओबीसी नेते आहात.
हो.
नांदेड जिल्ह्यात आपलं काम आहे, कंधार तालुक्यात आपलं काम आहे.
हो.
बहादरपुरा जिल्हा परिषद गटाची आरक्षणाची यावेळची परिस्थिती अशी आहे की महिला ओपन महिलेसाठी हा मतदारसंघ सुटलेला आहे.
हो. हो.
मग आपण ओबीसी नेते असताना, ओबीसी उमेदवार असताना आपण खुल्या प्रवर्गातून का येतात हे जाणून घ्यायची उत्सुकता ज्या दिवशी आपण आपली उमेदवारी या भागातून जाहीर केली तेव्हापासून जनतेच्या मनात आहे. आपण वादळ न्यूज चॅनलच्या माध्यमातून कृपया जनतेला सांगा.
ओके सर, या निवडणुकीत 97ला मी निवडलो, 2002 पर्यंत काल होता. त्याच्यानंतर इथं ओपन मतदारसंघ झाला, खुला प्रवर्गासाठी झाला. त्यावेळेस हरिहररावजी भोसीकर साहेबांना तिकीट दिलं. OBC प्रवर्गाला सुटल्यामुळे मी शिराढोणमध्ये गेलो आणि माझा तिथे 98 मतांनी पराभव झाला, तांत्रिक पराभव झाला. माझा जनतेने पराभव केला नाही तिथे सुद्धा. खरं तर त्याच वेळेस मी हा मतदारसंघ सोडायला नाही पाहिजे, ती चूक केली. खुल्या प्रवर्गात सुद्धा मी येत नाही का? खुला प्रवर्ग म्हणजे कोणासाठी? कोण्या एखाद्या प्रस्थापिताची किंवा एखाद्या जातीची मक्तेदारी खुल्या प्रवर्गासाठी आहे का? अजिबात नाही. खुला प्रवर्ग यारे यारे लहान तोर याती भलत्या नारी नर, सगळ्यांनी या, सगळ्यासाठी खुला प्रवर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला निर्माण करून दिलेला आहे. आणि म्हणून खुल्या प्रवर्गात कोणी बी या, ते अधिकार जनतेचा आहे, आता निवडून द्यायचा, कोणाला द्यायचं ते जनतेच्या हातात आहे. पण उभा टाकायचा अधिकार हा आम्हाला संविधानाने मिळालेला आहे. म्हणून खुल्या प्रवर्गामध्ये ज्यांना ज्यांना उभा टाकते त्यांनी त्यांनी उभा टाकावं असं मी सगळ्यांनाही आव्हान करतो.
आपली उमेदवारी, आमच्या आदरणीय कमलताईंची उमेदवारी बहादरपुरा गटातून कुठल्या पक्षाकडून राहणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबाकडे आता DD काढणं चालू आहे, फॉर्म भरला आहे आम्ही, उद्या आम्हाला दाखल करायचं आहे. आमच्या तुतारी या निशाणीवर आम्ही याच पक्षाकडून मागतोय. मी विधानसभेला इथं मागत होतो आणि घड्याळीवर त्यांनी इथला मतदारसंघ लढवले 2007ला.
हो.
कमलबाई इथल्या उमेदवार होते आणि दोन माजी आमदारांच्या सुना होत्या इथे.
हो हो. अच्छा.
त्यावेळेस सळो की पळोकडे सोडून 3200 मतं एका बहादरपुरा गटात मिळाले. एका गटात माझा तांत्रिक पराभव झाला, कारण मी कवठा सर्कलमध्ये लढत होतो. त्यावेळेस जर एक लढलो असलो तर आम्ही जिंकलो असतो, पण आमच्या सगळ्या मित्रांच्या आग्रहात खातर मला दोन्हीकडे लढावं लागलं आणि दोघांचा पराभव झाला
आपला पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहे.
आहे.
महाविकास आघाडी होईल स्थानिक स्वराज्य संस्थेला की स्वतंत्र राहणार, काय वाटतं आपल्याला?
99% होणार.
होणार नाही.
हा, कारण आम्हाला मिळालं नाही म्हणून कदाचित आम्ही थांबू, पण दामवाले माणसं त्याला मिळालं नाही म्हणून ते थांबणार. पण महाविकास आघाडी आमचे जिल्हा अध्यक्ष भगवानराव पाटील मला बोलले की आम्ही सर्वे करणार. सर्वेमध्ये ज्या उमेदवाराचं नाव आघाडीवर असेल, इलेक्टिव्ह मेरिट ज्या उमेदवाराचं असेल, ज्यांचं तिथलं काम चांगलं असेल, तिथे लोकांची इच्छा असेल तर आम्ही निश्चित त्यांना देणार.
काय एजेंडा राहील आपला या निवडणुकीबद्दल?
या निवडणुकीमध्ये अनेक स्थानिक प्रश्न आहेत साहेब. गावागावामधले जे रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, मोठी योजना निघाली पाण्याची, कुठल्याही गावात पाणी मिळालं नाही. माझ्या गावात मी 1 कोटी 6 लाखाची योजना मंजूर केली, वरून पाऊस पडला की नळातून पाणी बाहेर निघाले. अशी इथं दलालखोरी आणि कमिशनखोरी झाली. आम्ही कमिशनासाठी नाही जात, आम्हाला इथली जनतेची सेवा करायची आहे. हे जिल्ह्याचं मिनी मंत्रालय आहे, आयुष्यभर तेच काम केलंय, उर्वरित काळात सुद्धा हेच काम करण्यासाठी शेवटची संधी म्हणून जनतेच्या दरबारात आम्ही जात आहोत. जनता आमची, आम्ही जनतेचे.
येलवाड साहेब, आपल्या जिल्हा परिषदेच्या बहादरपुराच्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये एकूण गावे किती आहेत? वाडी, तांडे आणि गावे.
तंडे जवळपास यावेळेस जास्तीचे तंडे.
माझा प्रश्न यासाठी होता की कालावधी कमी आहे आणि सर्व गटामध्ये आपला संपर्क झाला का? झाला असेल तर आपला प्रतिसाद कसा आहे? हे जाणून घ्यायचं होतं.
प्रतिसाद मी यावं अशीच वाट बघताय. मी विचारतोय की तुम्ही म्हणलं तर येतो, ते म्हणतायत 100%. आता इथे लग्नातून येताना सुद्धा मला याच गावचे सुपुत्र म्हणले की नाही, तुम्ही आलं पाहिजे, तुम्ही आल्याशिवाय मग इथं रंग भरणार नाही किंवा मग निवडणुकीला यश संपादन होणार नाही. बरोबर, बारीक सारीक माणसं उभा टाकली तर मॅनेज आहेत असं वाटत.
माझा शेवटचा प्रश्न असा राहील की बहादरपुरा जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समितीचे गण आहेत, बहादरपुरा आणि पानबोशी. तर तुमच्या समोर दोन उमेदवार कोणते राहतील आमच्या बहादरपुरा गणासाठी आणि पानबोशीसाठी?
त्याच्यासाठी चालू आहे चाचपणी. दोन दोन चार चार उमेदवार आमच्याशी संपर्कात आहेत. ज्यांचा इलेक्टिव्ह मेरिट जास्तीचा असेल त्यांना आम्ही प्राधान्य निश्चित देणार आहोत की कारण हे मतदारसंघ जिंकला पाहिजे. बहादरपुरा गटातही उमेदवार आहेत, 2-3 मागत आहेत, तिकडेही मागत आहेत. तिकडचा OBCसाठी आहे आणि हा ओपन महिलेसाठी आहे. इथं टोटल महिला राहत आहे, तिन्ही महिला आहेत. त्याच्यामुळे निश्चित आम्हाला उमेदवाराची अडचण नाही आहे.
पक्षश्रेष्ठीही आपणच आहात, पक्षाचं नेतृत्वही आपणालाच करायचं आहे, तुम्हाला डबल रोल करायचं आहे.
हो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारांच्या मुलाखती पण तुम्हाला घ्यावं लागतील आणि उत्सुकता ही होती की एक इच्छुक उमेदवार जे दोन आहेत ते स्थानिकचा आहे की बाहेरचा आहे आमच्या बहादरपुरा गणासाठी? बहादरपुरा गणासाठी पंचायत समितीचा उमेदवार हा बहादरपुरा गावातील राहील की बाहेरचा राहणार?
गणासाठी नाही, स्थानिकचाच असेल. नाही, म्हणजे बहादरपुरा मतदारसंघातला असेल, मतदारसंघातला असेल, म्हणजे ते आज सांगता येणं शक्य नाही.
अच्छा.
आणि मतदारसंघ म्हणजे एक आहे ना साहेब, आता सगळ्या या एवढी जेवढी गावं आहेत, बिजेवाडी तांड्यापासून जंगमवाडीपासून ते संगुजीवाडी, खुड्याचीवाडी, पांगरा तांडापर्यंत, मध्ये आता गुलाबवाडी आणि गुलाबवाडी तांडेसुद्धा या गणात आलेले आहेत बहादरपुरा.
आता मी येतो उमेदवारांकडे.
हो.
कमलताई, आपले कौतुक आणि अभिनंदन आणि आभाळभर शुभेच्छा एवढ्यासाठी की आपण विगतच्या 2 महिन्यापूर्वी आपल्या घरच्या ज्या सुनबाई आहेत त्यांना आपण साक्षात लक्ष्मी म्हणून आपण ओवाळलं. हा मेसेज महाराष्ट्रभर नव्हे तर हा भारतभर मेसेज गेलेला आहे. त्यासाठी या संस्काराला घेऊन आणि या विषयाला घेऊन ही प्रेरणा घेऊन आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात आला. आपल्याकडून जाणून घ्यायचं मला की या निवडणुकीविषयी आपण सांगा.
2007मध्ये मी जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून ह्या तालुक्याला 2000ला उद्योग आणि निराधार सदस्य होते.
हो.
आणि 94ला ग्रामपंचायत सदस्य होते. पुन्हा 2003 ते 5पर्यंत काहीतरी असं कार्यकारिणीचे सदस्य होते. वार्ड गटाची राष्ट्रवादी गटामध्ये. आणि आता पण राष्ट्रवादीतूनच उमेदवारी आम्ही मागायची तयारी चालू आहे. आणि बहादरपुरा गटातून उभा टाकायची तयारी आहे. आता याच्या पुढे जे काही उमेदवार आहेत, त्या उमेदवारामध्ये ज्या दिवशी आता यादी डिक्लेअर होईल, त्या दिवशी आता आपल्याला तिकीट देण्याची पक्षाची आम्ही मागायची तयारी चालू आहे.
खूप खूप धन्यवाद. आपण वेळातला वेळ काढून आमच्या वादळ न्यूज चॅनलच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला सविस्तरशी मुलाखत दिली. आपले जाहीर आभार. धन्यवाद.